कोल्हापुरात कळंबा येथील सुर्वे नगरातील महालक्ष्मी कॉलनी इथं मंगळवार दिनांक 5 रोजी मध्यरात्री ही घटना घडली. याबाबत अधिक माहिती अशी की महालक्ष्मी कॉलनी इथं पांडुरंग पाटील गेली 12 वर्ष भाड्याच्या घरात दोन मुले, वडील यांच्यासोबत राहत होते. मूळचे सावर्डे पाटण, तालुका राधानगरी येथील पांडुरंग उद्यमनगरात फौंड्री व्यवसायात आहेत. पत्नीनं हात उसने घेतलेल्या व्याजाच्या पैशाचं नेमकं काय झालं यावरून दोघात वाद झाला. रात्री जेवण करून दोघं झोपण्यासाठी गेले असता पुन्हा वाद झाला. पती पांडुरंगला राग अनावर झाल्यानं त्यानं पत्नीचा गळा चिरून खून केला आणि स्वतः करवीर पोलीस ठाण्यात फोन करून खुनाची कबुली दिली. वडील फाउंड्रीमध्ये कामास, दोन्हीही मुले कमवती, एकंदरीत सुखी कुटुंब असणाऱ्या या घरात अचानक वडिलांनी उचललेल्या या विघातक पावलानं आईचा हकनाक बळी गेल्यानं दोन्हीही मुलं हताश झाली होती. तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. आरोपीला अटक करण्यात आली असून रोहन वाकरेकर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलीस निरीक्षक किशोर शिंदे तपास करत आहेत.